साहेब, अध्यक्ष महोदय, उमरगा लोहारा तालुक्यामध्ये श्री शंभू महादेवाची अनेक प्राचीन हेमाडपंत पंथी मंदिरं आहेत. त्यांच्या मंदिरासोबत बारव देखील त्या ठिकाणी आहेत. त्यांच्या देखभाल दुरुस्तीसाठी योग्य निधी आपण उपलब्ध करून द्यावा. उमरगा शहर आणि परिसर यांची लोकसंख्या एक लाख चाळीस हजार इतकी आहे. श- जवळच माकणी धरण आहे, पाणीसाठा भरपूर आहे. त्यामुळे कृषी क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुधारणा होऊ शकते. त्या ठिकाणी त्या आधारित उद्योग, दुग्धजन्य पदार्थांचा व्यवसाय, दुग्धजन्य पदार्थ निर्मिती, सोया दूध, सोया सॉफ यासह अनेक कृषी पोषक उद्योग सुरू केले जाऊ शकतात. यासाठी एम I D सीची उभारणी अ, उभी करावी. त्यासाठी माळरानची उपलब्धता आहे. लोहारा परिसरात शासकीय विश्रामगृहासह अनेक प्रशासकीय इमारती आवश्यक आहेत. त्यासाठी योग्य निधी उपलब्ध करून द्यावा. अध्यक्ष महोदय, उमरगा शहरातील उमरगा नदीवरील पुलांचे रुंदीकरण करावे. भूमिकर भूमिगत गटारींची शहरासाठी आवश्यकता आहे, त्यासाठी देखील निधी उपलब्ध करून द्यावा. शहरी ग्रामीण भागात सप्टेंबर ते मार्चच्या दरम्यान शेतीच्या विजेसाठी प्रचंड मागणी असते. कमी दाबाने वीज पुरवठा केला जात आहे. कृपया यासाठी सबस्टेशन्सची संख्या वाढवून देणे, पॉवर ट्रान्सफॉर्मरची उपलब्धता करून देणे, उमरगा एम I D C मधील मूलभूत सुविधा, रस्ते, वीज, पाणी पुरवठा यासाठी आपण योग्य तो निधी उपलब्ध करून द्यावा. अध्यक्ष महोदय, उमरगा शहरामध्ये एकशे छत्तीस बेडचं उपजिल्हा रुग्णालय आहे. याची क्षमता दोनशे बेड इतकी करावी. उमरगा शहरामध्ये शंभर बेडचं महिला रुग्णालयाची उभारणी करावी. त्यासाठी लागणारी जमीन दानपत्राद्वारे देण्यासाठी शेतकरी आणि नागरिक तयार आहेत, याचा आपण विशेष विचार करावा. जिल्हा परिषदांच्या शाळांच्या सक्षमीकरणासाठी अनेक शाळांचं कोट्यावधीचं बिल थकीत आहे, त्याची जबाबदारी शासनाच्या वतीनं अ, भरण्यासाठी निश्चित करावी आणि हे शाळांचं बिल याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवण्यात यावा. पोलीस स्टेशन उमरगा येथे मान्य पदापेक्षा तुलनेने साठ टक्के कर्मचारी अधिकारी कार्यरत आहेत. यासाठी अधिकारी कर्मचारी यांची सर्व पदं भरण्यात यावीत. स्वातंत्र्य सैनिकाच्या उत्तराधिकारी संघटनेच्या वतीनं, त्यांच्या पाल्याच्या वतीनं अनेक महत्त्वपूर्ण मागण्या अनेक दिवसापासून प्रलंबित आहेत. त्यामध्ये चार मार्च एकोणीसशे चार मार्च एकोणीसशे एक्क्याण्णवचा शासन निर्णयाप्रमाणे शासकीय सेवेचा लाभ त्यांना द्यावा. अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीसचा शासन निर्णय रद्द करावा. स्वातंत्र्य सैनिक यांचे कुटुंब हे राष्ट्रीय कुटुंब समजून घर बांधकामासाठी विनाअट पंधरा लाख त्यांना मान्य करावेत. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न शिक्षण विभागा विभागामध्ये ज्या शासन निर्णयानं अतिशय मोठी खळबळ माजून दिली तो म्हणजे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा गोरगरिबांचा शाळा बंद पाडणारा शासन निर्णय, म्हणजेच सरकारी शाळांचा करेक्ट कार्यक्रम लावणारा शासन निर्णय तो मागं घेण्यात यावा ही विनंती या ठिकाणी करतो आहे.
धन्यवाद.
उमरगा शहर राष्ट्रीय महामार्ग पासष्ट वर वसलेला आहे. येथे असलेल्या आदरणीय परिवहन मंत्री या ठिकाणी आहेत, आमचे पालकमंत्री देखील आहेत. त्यांना विनंती आहे की येथे असणाऱ्या बसेस यांची आयुर्मर्यादा संपलेली आहे. आपली आपण कृपया उमरगा स्थानकासाठी कमीत कमी पन्नास बसेसची व्यवस्था, नवीन बस त्या ठिकाणी द्याव्यात. उपलब्ध जागा आहे.
धन्यवाद.
उमरगा, लोहारा, मुरुम या ठिकाणी नवीन बस स्थानक आपण बांधून द्यावेत. दोन हजार चोवीस मधील अतिवृष्टी अनुदान शासकीय दप्तर दिरंगाईमुळं थकीत आहे, त्याची देखील लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी.
धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी मला बोलण्यास संधी दिली आणि त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद. करण देवतळे. करण देव.
मुरुम शहर व परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.